मित्रांनो, आपण आपल्या आजूबाजूला कौटुंबिक मालमत्तेविषयी अनेक वाद बघतो. आता हे जे वाद आहेत ते वडिलोपार्जित संपत्तीबाबतचे प्रामुख्याने वाद असतात. आता हे वाद आई-वडिलांच्या हयातीत होऊ शकतात किंवा आई-वडिलांच्या मृत्यूनंतर देखील होऊ शकतात. आता हे वाद कोणाकोणामध्ये आपण बघतो तर प्रामुख्याने भावाभावांच्यामध्ये किंवा भाऊ आणि बहिणीच्या मध्ये किंवा बहिणी बहिणींमध्ये हे वाद आपण प्रामुख्याने बघतो. जे वडिलोपार्जित मालमत्तेबाबत किंवा संपत्तीबाबत वाद निर्माण होतात ते का होतात बरं? हे वाद वडिलोपार्जित मालमत्तेबाबतचा जो कायदा आहे त्या कायद्याविषयीचे आपल्याला जे अपुरे ज्ञान आहे, अपुरी माहिती आहे, या माहितीमुळे जास्त प्रमाणात होतात असे मला वाटते. आणि त्यामुळेच या वादांची हजारोंनी संख्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आणि आपल्यापैकी कित्येक जण असे असतील की वडिलोपार्जित मालमत्ते संबंधित योग्य ती माहिती योग्य त्या वेळेत न मिळाल्यामुळे त्यांनी अनेक खटले न्यायालयात दाखल केले आहे. वर्षानुवर्षे न्यायालयांमध्ये तारखांसाठी मारावे लागत आहेत.